इकडं आहे राजूरचं बस स्थानक आणि आता इथं उभा आहे. चला दाखवतो. आज आहे सोमवार आणि आज राजूरचा पण बाजार आहे. पाऊस पण चालू आहे मित्रांनो आज, कारण सकाळपासून पावसाचं वातावरण आहे इकडं. मित्रांनो सकाळचे अकरा वाजले आहे. राजूरचा आता जे काय डांगणातून लोक आहे ते यायला सुरुवात झाली आहे आणि बाजार पण भरायला सुरुवात झाली आहे. हे मित्रांनो हे राजूर मधलं बाजार. आता शाळा सुरू झाल्या त्याच्यामुळे बॅगी वगैरे घ्यायचं काम तर चालूच आहे मित्रांनो. तर शाळा चालू झाली, इकडे बघू शकता. हे गणेश मंदिर आहे इथं. हे मित्रांनो इथं गणेश मंदिर आहे. इथं भाजी बिजी आले विकायला. हे कोण येत भाजीपाला. मित्रांनो सकाळच्या जवळपास अकरा एक वाजल्या आणि बाजाराला आलो मित्रांनो. या बाजारात अजून लय लोक आले नाही, पण दुकाना आताच लावल्या, कारण पाऊस चालू आहे ना आज. आज सोमवार आहे, त्याच्यामुळे आज बराच पाऊस ये माधून मधून बरोबर, त्याच्यामुळे लोक काय कागद पांघरून छत्र्या घेऊन बाजारात येत. पण आता लांबची लोक त्या कशी येणार नाही, त्याच्यामुळे मग जवळजवळची काय लोक लवकर आलती, तर लांबची लोक यायला थोडी लेटच येतील ना. या बाजार कसं काय भरला मित्रांनो राजूरचा. मग काढू आता व्हिडिओ एखादा राजूरच्या बाजाराचा. या असा बाजार आहे, आल्या लोक तसे बरीच बरं का. हे इथं बरंच बाजार भरत, चाळीसगाव डांगानाच लोक इथे येतात. म्हणजे ही लय जुनी बाजारपेठ आहे मित्रांनो. या चला मित्रांनो पावसाळा चालू झाला तर मग राजूरला खरेदी तर चालूच आहे. या पण छत्र्या घेता लोक या. हे पण मित्रांनो राजूर मध्ये आज बाजार आहे ना सोमवार, त्याच्यामुळे लोकांची भरमसाठ गर्दी, कारण पावसाळा चालू झाला म्हणजे छत्र्या वगैरे घेतच असतात मित्रांनो. हे पण प्लॅस्टिकचे कागद छत्र्या तर चाळीसगाव डांगाणातून येतात माणसं, त्याच्यामुळे छत्र्या वगैरे घेतात इकडं. या काय कागदा प्लॅस्टिकची तर इकडं पा पावसाळा जास्त. हे पण इकडं कपडे वगैरे घेतात. हे मित्रांनो चला चाळीसगाव डांगणातला बाजार म्हणजे राजूरचा बाजार एकदम भारी. या छत्र्या घ्यायला भरमसाठ गर्दी. हे छत्र्या वगैरे घेता या. हे पण छत्र्या वगैरे.
चालू आहे छत्री. मी इकडं आलो, जे काय स्टेट बँक आहे तिकडं आलो मित्रांनो. बरं, स्टेट बँकेच्या समोरचाच भाग आहे. तर इकडं पण बरेच लोक येतात. इथून इथं स्टेट बँक आहे, इथं खाली आपला बाजार आहे मित्रांनो. हे पण राजूरला आलो. तर मित्रांनो, आले राजूरला नक्कीच इथं या जनार्दन चहा मध्ये एकदम कडक मध्ये चहा आहे. या एकदम दूध हा ना, बघा दूध एकदम ओरिजिनल दूध, डायरेक्ट या डायरेक्ट दुधाचा चहा.
लई तुरंत लई लिया देवा.
तर मित्रांनो, इथं लय गर्दी राहते, डायरेक्ट पार सगळे चहा प्यायला इथं येतात बरं का मित्रांनो.
हो गया.
या
ले जाने के बाबा को.
मस्त. हा, हे पण इकडं एकदम कडक चहा. हा, एकदम भारी चहा आहे ना तुमचा. हे हे मित्रांनो, शेटनं आपल्याला चहा पण दिलाय मस्त कडक मध्ये चहा. बघू बघू चहा पिऊन कस काय. हा, डायरेक्ट पिल्यानंतर टेस्टच येणार मित्रांनो. एक नंबर चहा आहे मित्रांनो. एक हे बघा मित्रांनो, इथं राजूरचं स्टँड आहे. आलो इथं केळाचं दुकान आहे बरं का. हे एक नंबर केळ आहे मित्रांनो. तुम्ही राजूरला आला तर नक्कीच केळा पण घ्या बरं का मित्रांनो. मस्त पैकी. राम राम.
बरं आहे ना?
हा, बरं आहे बरं आहे, धन्यवाद.
नांदूर होते ना दाजी, नांदूरला
हा, तर चला.
गावची यात्रा असते दाजी. आपल्या कोणा काय बरं.
हा हा, चालेल. हे मित्रांनो, इथं केळाचं दुकान आहे. तुमचं काय नाव आहे? तर अक्षय तारगे त्यांचं केळाचं दुकान आहे. तर एकदम मस्त आहे इथं होलसेल एकदम रिजनेबल रेट मध्ये केळं मिळतात. आले राजूरला तर नक्कीच इथं केळं घ्यायला या बरं का. या मित्रांनो, इंस्टाला राहते आपले व्हिडिओ. हे मित्रांनो, पूर्ण बाजाराला चक्कर मारला, परत इकडं स्टँड खा आलो आता मित्रांनो. पूर्ण बाजार दाखवला बरं तुम्हाला या व्हिडिओ मध्ये. नाही तुमचं असेल काय राहिला राहिला वाय आता चुकून बाकून तुम्ही या राजूरला नंतर कवा आली तर या. परत आलो इकडं मित्रांनो स्टँड का. हे इथं स्टँड आहे, तुम्हाला कोणी जायचं आहे तर इथून एसट्या रत्या डायरेक्ट ना. त्याच्यामुळं चला मित्रांनो, हे व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला राजूरच्या बाजाराचा कमेंट करून सांगा बरं मित्रांनो. तर खूप धन्यवाद बरं हे व्हिडिओ ब देखल्याबद्दल तुम्ही.